नमस्कार, मी Yashwant Chavan. आज दीपाली ह्यांच्या घरी आलेलो आहे. तर दीपालीला होणारा त्रास दीपाली स्वतः सांगतील की त्यांना काय त्रास होत होता आणि किती वर्षापासून त्रास होत होता आणि त्या त्रासाला ॲक्च्युली त्या खूप वैतागलेल्या. आज आपण समृद्ध सक्सेसच्या माध्यमातून त्यांना न्यूट्रिशन दिलेले, तर न्यूट्रिशनचा रिझल्ट ते स्वतःहून सांगतील. तर प्लीज मॅडम, तुमचं नाव, गाव आणि तुम्हाला होणारा त्रास सांगा.
माझं नाव दीपाली कृष्णा चव्हाण, राहणार तांबवे. मला बरेच दिवस झालं खूप त्रास होत होता, चिडचिडपणा वगैरे वगैरे, आणखी बराच काही त्रास होता. तर ह्या प्रॉडक्ट मी घेतल्यापासून मला खूप छान रिझल्ट आला आहे. तरी कुणाला काही प्रॉब्लेम असेल किंवा कोणत्याही आजारावर कुणाला काही सोल्युशन वगैरे काय पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा कुणाला कुठलं प्रॉडक्ट पाहिजे त्यांनी दिलेला नंबर किंवा काय असेल त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही मागवू शकता.
तुम्हाला काय त्रास होतो ते सांगा मॅडम, तुम्हाला ॲक्च्युली काय त्रास होतो ते सांगा.
म्हणजे मला होणारा त्रास चिडचिडपणा, भूक न लागणे आणि माझ्या हाताला थोडे पांढरे चट्टे आले होते, ते पण मला रिझल्ट चांगला आलेला आहे.
तुम्हाला चिडचिडपणा होता, झोप लागत होती का?
झोप लागत पचनक्रिया माझी व्यवस्थित नव्हती, भूक लागत नव्हती, हो.
पचन होत होतं का तुमचं व्यवस्थित? पटकन राग येत होता तुम्हाला, त्याच्यामुळे तुमची चिडचिड होत होती, त्यामुळे तुमचं अशक्तपणा जाणवत होता तुम्हाला, तब्येत होत नव्हती.
हो. हो, अशक्तपणा, हां.
मग आता तुम्ही आता एक जवळजवळ एक महिना औषध घेता, या महिन्यामध्ये तुम्हाला काय रिझल्ट आलाय?
हो, खूप छान रिझल्ट.
किती टक्के रिझल्ट आला तुम्हाला?
90% तरी रिझल्ट आहे.
म्हणजे एकंदरीत तुम्ही समाधानी आहे का या प्रोडक्टमुळे?
हो.
तुम्ही बाकीच्या लोकांना काय सल्ला देऊ शकता? ही औषधं घ्या, घेऊ नका, काय वाटतं तुम्हाला?
हो, कुणी पण ह्या प्रॉडक्ट घेऊ शकता किंवा रिझल्ट छान येतो.
ओके, जय समृद्ध सक्सेस म्हणूया. जय समृद्ध सक्सेस.
जय समृद्ध सक्सेस.
जय.